shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पुणे महामार्गावर कोठला भागात रस्त्यावरच गोमांस आढळून आल्यानं आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी सायंकाळी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. याच दरम्यान या संदर्भात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून 6 तासांत एका संशयित आरोपीला ताब्यात घेत अटक करण्यात आली. त्याची दुचाकी जप्त करण्यात आली आहे. तबरेज आबिद कुरेशी असं अटकेतील संशयिताचं नाव असून न्यायालयानं त्याला 1 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. कोतवाली पोलीस ठाण्यात मध्यरात्री मोठा गोंधळ उडाल्याची घटना घडली आहे. पोलिसांकडे आलेल्या तक्रारीवरून शिवसेना ठाकरे गटाचे अहिल्यानगर शहर प्रमुख किरण गुलाबराव काळे आणि त्यांचा भाऊ नितीन गुलाबराव काळे यांनी सरकारी कामात अडथळा आणत पोलीस कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की, शिवीगाळ तसंच धमक्या दिल्याचा प्रकार समोर आलाय. याच दरम्यान या संदर्भात पोलीस अंमलदार रामनाथ हंडाळ यांच्या फिर्यादीवरून किरण काळे आणि नितीन काळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गंजबाजार येथील सोन्याच्या दुकानातून तब्बल 4,80,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून पसार झालेल्या बंगाली कारागिरासोबतच 4 संशयित आरोपींना कोतवाली पोलिसांनी पश्चिम बंगालमधून ताब्यात घेतलंय. पोलीस कोठडी रिमांड दरम्यान गुन्ह्यातील 71 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. दिनांक 16 ऑगस्ट रोजी दुपारी 1:15 ते 1:30 वाजाच्या सुमारास फिर्यादी रमजान सलाम पियादा हे बाहेर गेले असता त्यांच्या दुकानातील बंगाली कारागीर अरमान अली कुर्बान अली शेख यानं संधी साधून 93 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरले. यात 5 नेकलेस, पट्टी गंठण आणि 4 जोड पळ्या असा मुद्देमाल होता. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री थोरात यांनी गुन्हे शोध पथकाच्या मदतीनं मोबाईल नंबरचे तांत्रिक विश्लेषण तसंच माहितीदारांच्या मदतीनं आरोपींचा शोध घेतलाय. साईदीप सह्याद्री हॉस्पिटलच्या वतीनं नागरिकांना घराजवळच रक्त, लघवी आणि इतर रक्त तपासण्या उपलब्ध करून देण्यात आल्या असल्याचं हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर किरण दीपक आणि मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर राहुल धूत यांनी सांगितलंय. Manthan medical laboratory, Smruti clinical laboratory, Yashodeep clinical laboratory आणि श्री समर्थ क्लिनिकल लॅबोरेटरी या 4 लॅबोरेटरींना साईदीप सह्याद्री लॅबच्या अधिकृत रक्त नमुना संकलन केंद्र म्हणून जोडण्यात आलंय.
कौशल्य रोजगार उद्योगता आणि नाविन्यता विभागातर्फे निऑर्ट्स कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयात 16 सप्टेंबरला उद्योजकता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात विद्यार्थी नवउद्योजकांची मोठी उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांमध्ये प्राचार्य बाळासाहेब सागडे, सहाय्यक आयुक्त रविकुमार पंतम, यशस्वी उद्योजक Bhausaheb Jinjare, startup coach doctor Vishal Bhajubalrao, कार्यक्रम अधिकारी नेहा नन्नावरे यांचा समावेश होता. या बातमीसोबत शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.